विधानसभेनंतर डीसीसी बँकेची निवडणूक होणार आहे, त्याचा ह्या निकालाचा काय परिणाम असेल?
नाही, आता जे दोषी ठरवले गेलेले आहेत ह्यांना एकालाही उभारता येणार नाही या निवडणुकीत, नंबर एक. दुसरा मुद्दा आहे, आज आपल्याला माहित आहे की बार्शी तालुक्यामध्ये एकशे पस्तीस पैकी पंचेचाळीस सोसायटी आमच्या मार्गदर्शनाखाली आहेत. त्यामुळे इथून जो डायरेक्टर जाणार आहे तो असलं बेकायदेशीर कृत्य होऊन देणारच नाही भविष्य काळामध्ये. आता पाच हजार कोटीवरती बँक गेलेली येताना डायरेक्टर लोकांनी, आणि आता कसं झालेलं आहे, आता हा जोर का झटका लागल्यामुळं तिथं कोणाची हिंमतच होणार नाही. ही पैसे वसूल कर नाकी नवीन प्रत्येकाच्या प्रॉपर्टीवरती बोजे चढवले जातील, त्याची लिलाव होतील, धरणीमाय जागा देणार नाही. भ्रष्टाचार कसा करायचा असतो, चुकीचं काम करायचं असतं ना, दहा दहा विचार करण्याच्या बाबतीमध्ये माणूस.
सेवा सोसायटीच्या संचालक पदापासून डीसीसी बँक चेअरमन, बाजार समिती सभापती, राज्य शिखर बँक संचालक, अगदी फेडरेशनचं चेअरमन पद बसवलं. सहकाराचं आपलं पूर्ण ज्ञान आहे. आतापर्यंत एकोणी म्हणजे सहकार कायदा कलम त्र्याऐंशीच्या अनेक चौकशी झाल्या, पण कलम अठ्ठ्याऐंशी मध्ये अशी कधी वसुली झालेली आहे का, असं आपण काय ज्ञात आहे?
अजून तरी अठ्ठ्याऐंशीची व फायनल होऊन काही झालंय असं तर महाराष्ट्रात माझ्या इतक्या वर्षात ऐकिवात नाही.